नमस्कार, आज आपण नॉनव्हेजमधीलच तीन प्रकारच्या रेसिपी पाहणार आहोत. यामधील सुक्कं chiken bombil रसा आणि sukat रसा. एकाच मसाल्यामध्ये दोन रसाच्या भाज्या कशा करायच्या त्या पाहणार आहोत. यासाठी आपण प्रथम सुक्या बोंबीलचा रसा करणार आहोत. यासाठी येथे मी सुके बोंबील घेतले आहेत. आपण त्याच्या दोन्हीकडील भाग हा काढून टाकायचा, डोक्या साईडचा आणि शेपटीकडचा भाग हा काढून त्याचे असे छोटे छोटे कट्स करून घ्यायचे. याचे तुम्ही दोन्ही तुकडे करून घेऊ शकता, अजून छोटे साईडचे असे ते कट्स त्याचे काढून घ्यायचे आणि सुरीच्या साहाय्याने अगर ते सॉफ्ट असेल तर सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे. कडक जर उन्हामध्ये वाळवलेले असतील तर ते हाताने त्याचे तुकडे होतात. बोंबील, सुक्या बोंबीलचा वास येतो म्हणून शक्यतो बरेच जण खात नाही, पण याचा वास न येण्यासाठी यामध्ये बाजरीचं पीठ टाकून आणि एक लिंबू पिळून घ्यायचे आणि छान ते एकत्र मिक्स करून यामध्ये गरम पाणी मिक्स करायचे. दोन तीन मिनटं ते छान व्यवस्थित असं त्याला लावून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचे घ्यायचे. यासाठी आपण मसाला घेतला आहे, कोथिंबीर, चणा डाळ, लस लसूण खूप सारा घेतला आहे, खोबरे, आलं आणि कांदा. तर हा मसाला आपण दोन भाजीच्या रस्स्यासाठी घेतला आहे. येथे आपण एक कांदा कट करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. हा जास्त ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाही. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि कांदा लसूण मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, हळद यामध्ये मिक्स करून हे छान मसाल्यात परतून घ्यायचे आणि सुके बोंबील आपण स्वच्छ धुतलेले मसाल्यात छान परतवून घ्यायचे. तुम्ही ह्याच मसाल्यामध्ये छान परतवून अशा प्रकारे मसाल्याचेही सुक्कं बोंबील करू शकता. बोंबील मसाल्यामध्ये छान परतल्यानंतर आपण जे वाटलेलं वाटण होतं यामध्ये मिक्स करणार आहोत. वाटण टाकल्यानंतर आपण हा मसाला पूर्ण मिक्स होईपर्यंत परत दोन ते तीन मिनटं छान परतवून घ्यायचे. बोंबील छान परतल्यानंतर आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करणार आहोत आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. भाजीला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये बाजरीच्या पिठाचं थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून त्याची छान टेस्ट लागते. वरतून झाकण ठेवून एक दहा मिनटं बारीक गॅसवर छान शिजवून घेतली आणि गॅस बंद केला. तर मस्तपैकी आपली अशी सुक्या बोंबीलचा रस्सा तयार आहे. हा तुम्ही भाताबरोबर, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि तांदळाबर तांदळाच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता. अगदी छान अशी टेस्ट लागते. यामध्ये तुम्ही शिजता शिजून झाल्यानंतर चिंचेचा कोळही घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर तयार आहे आपली सुक्या बोंबीलचा रस्सा. आता त्याच वाटणामध्ये आपण दुसरा रस्सा पाहणार आहोत, तो सुकटचा. तेलामध्ये आपण त्याच तेच वाटण आणि तेच सर्व मसाले टाकले आणि छान परतवून घेतले.
मसाला छान परतल्यानंतर यामध्ये थोडीशी सुकट आपण ही स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती मसाल्यामध्ये छान परतवून घेतली. आणि यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये हवी असेल तर त्याच प्रकारे मसाला आणि सुकट जास्त घेऊन तुम्ही बनवू शकता. पाणी ॲड केल्यानंतर परत वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक उकळी येईपर्यंत आपण गॅस बारीकच ठेवायचा. छान उकळी आली की त्यावर आपण झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर एक पाच ते सात मिनटं आपण शिजवून घ्यायची, कारण सुकट लगेच शिजली जाते. तर तयार आहे आपला सुकटचा रसा. भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर तुम्ही अगदी परफेक्ट असं खाऊ शकता. असा sukya machicha rassa छान होतो. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट रेसिपी आहे आपली मसाल्याचं chiken. यासाठी आपण इथे एक किलो chiken घेतलं होतं. त्यावरती आपण चवीनुसार मीठ आणि दोन लिंबू पिळून यामध्ये हळद, लाल तिखट, बिर्याणी मसाला, गरम मसाला, मालवणी मसाला आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, आल्याचं वाटण आणि वरतून थोडंसं तेल टाकून ते छान मिक्स करून घेतलं आणि वरतून तळलेला कांदा, हे सर्व टाकून आपण एकत्र मिक्स करून घ्यायचे. ही अशी भाजी तुम्ही बिर्याणीच्या चिकनसाठी अगदी परफेक्ट बनवू शकता. यानंतर कढईमध्ये आपण दोन छोटे कांदे कट केलेले चांगले ब्राऊन होईपर्यंत परतवून घेतले. दोन छोटे टोमॅटो यामध्ये छान टाकले आणि अगदी पूर्ण स्मॅश होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचे. हे छान परतल्यानंतर आपण चिकनला जे मॅरिनेट केलं होतं तो chiken यामध्ये मिक्स करायचे आणि छान फास्ट गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. छान असं मसाल्यात परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी ठेवायचे आणि एक सात ते आठ मिनटं छान हे शिजवून घ्यायचे. मस्तपैकी असलं परफेक्ट आपलं सुक्कं chiken तयार होते अगदी मसाल्याचं. हे तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती बरोबर इतकं छान लागतं की तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने करताल. पुढील nonveg च्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.